Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
रोकडेश्वर महाराज यांच्या पायी दिंडी सोहळ्याचे चासनळी मध्ये भक्तिमय वातावरणात केले स्वागत. सविस्तर वृत्त असे: परमपूज्य भागवत बाबा शिंदे, खडक माडेगाव यांच्या आशीर्वादाने श्री क्षेत्र कोटमगाव येथील गेली 59 वर्षापासून सेवेत असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ भाविक व काही अनंतात विलीन झालेले भाविक असतील, अशा या भाविकांच्या योग्य मार्गदर्शनाने लाभलेल्या योग्य संस्कार व त्या संस्काराची प्रवृत्ती म्हणून निघालेला हा भव्य मोठा पायी दिंडी सोहळ्याचे कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे भक्तिमय वातावरणात त्यांचे स्वागत करण्यात आले. शनिवार दिनांक 21/6/2025 रोजी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान होऊन या दिंडीच्या दुपारची भोजन व्यवस्था दत्तात्रय पवार चासनळी यांनी दिले. या भोजनाप्रसंगी गावातील ग्रामस्थांनी हे मोठ्या प्रमाणावर साथ दिली. माझ्या हातूनच असे ईश्वर कार्य घडावे असे दत्तात्रय पवार यांनी सांगितले. या दिंडीमध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. सर्वांच्या मुखातून एकच नाम, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. प्रथम दिंडीचे चालक गायनाचार्य भारुडकार कीर्तनकार महाराज यांचा नारळ श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. नंतर रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी या जयघोषाने श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
आज आपल्या दिंडीचा चौथा दिवस, त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूर जाणाऱ्या दिंडीचा चौथा दिवस आहे. कोटमगाव येथून तिसरा दिवस झाला व चौथा दिवस आज दुपारची सेवा दत्तात्रय मामा पवार यांनी उत्कृष्ट दिली आणि कायम अशी सेवा देत राहो अशी त्यांना विनंती करतो, त्यांचे अभिनंदन करतो, वंदन करतो आणि आणि परमेश्वर त्यांना अशीच बुद्धी देवो आणि त्यांच्या पुढील परिवारालाही अशीच बुद्धी देवो ही भगवंताकडे विनंती करतो.
रामकृष्ण हरी. आमच्या त्र्यंबकेश्वर ते कोटमगाव ते त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर येथे आमचे पहिलं वर्ष आहे पायवारी. आज हा चौथा दिवस आहे. आमच्या गावचे हरिभक्त परायण दत्तात्रय भाऊ पवार यांच्या इथे आम्हाला संत भोजन होतं आणि आमचं हे पहिलं वर्ष असल्यामुळं सगळे वारकरी एकदम आनंदी आहे आणि असेच परमेश्वराने आमच्या आनंदी वारकरी ठेवा आणि कायम कायम ही परंपरा आमची चालू ठेवा दिंडीची. आणि भाऊंचे, पवार भाऊंचं पण असंच संत भोजन त्यांना लाभ मिळावा संत भोजनाचा, हीच माझी अपेक्षा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. या जगाचा चालक अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या अलौकिक कृपेने नटलेल्या ह्या जगातली यावत मानवी जीवाचं तथा मानव मात्राचे परम कल्याण करण्याच्या हेतूने पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या नामरूपात्मक भक्तीचा अंगीकार करणारा हा वारकरी संप्रदाय, त्या परंपरेने ह्या वारकरी संप्रदायाचे श्रेष्ठ संत विश्वगुरु श्री निवृत्तीनाथांच्या कृपेने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी वारी सोहळा ह्या सोहळ्याचा आज चौथा दिवस. ह्या चौथ्या दिवसाची दुपारची सेवा ह्या हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज पवार यांनी योग्य प्रकारे केली. पुढेही त्यांच्याकडून सेवा घडावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.